काय आहे दिदू हे काय आहे? <laughs> मजा येते तुला?
हा.
काय केलं आज आपण?
आता शिकतीये.
तुझे पूजन केलं ना हो? दिदूचं लक्ष्मी पूजन झालं आज माझ्या शिवण्याचं. मजा येते तुला?
हा पप्पा.
फुलं खेळायची मजा येते?
हा पप्पा.
कशी मजा येते?
अशी.
<laughs> वा वा. लक्ष कोणत्या बांगड्या दाखव गो, बांगड्या बांगड्या दाखव मला आधी. इकडे बघू, तुझ्या मोतीच्या बांगड्या आहेत ना? आणि हार दाखव तुझा हार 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 गळ्यातला हार. अं, फ्रॉक पण छान घेतला ना. काय होतं आज?
केली.
हॅपी दिवाळी.
Happy Diwali.
Lakshmipujan केलं हो माझ्या दिदूचं. आधी लक्ष्मी मातेचं केलं, आधी लक्ष्मी मातेचं केलं, नंतर माझ्या शिवण्याचं केलं. शिवण्या आता विस्कटते सगळं. ये इकडे, विस्कट हे सगळं. हे बघ किती छान छान. एक एवढं केलं होतं तुझं. <laughs> ये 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 दिवाळी. ये, मजा येते मजा. शुभ दिवाळी. Happy Diwali. Happy Diwali Didu.
Happy Diwali पप्पा.
Happy Diwali Didu.
Happy Diwali पप्पा.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
आली दिवाळी. बस झालं. तुझे पावलं पण उमटवले ना ग दिदू. हे बघ, हे हे कोणाचे पाय आहेत?
माझे.
शिवण्याचे पाय आहे ना? उठा.
माझे.
सगळं विस्कटतेस तू तर. भरणार कोण? <laughs> शुभ दीपावली. फटाके फोडले का? ए, फुलभाज्या फोडायचं आहे. हॅपी दिवाळी करायची का? दिन दिन दिवाळी करायची.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
<laughs> बस बोल, घाण नाही करायची, स्वच्छ करायचे, झाडायचंय तू. बस.
काय फोडू का मग फटाके? फोडू फटाके? झालं, चला आवरूया आपण आता. दोन्ही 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 झाडून काढू. हा, स्वच्छ करू, स्वच्छ. चला, बस झालं. हम्म, बस.